पश्चिम नागपूर मतदारसंघातील मानकापूर येथील जिल्हा रुग्णालय अनेक दिवसापासून पूर्णत्वास येत होतं आणि आता तिथे OPD सुरू झालेली आहे. इमर्जन्सी केसेससुद्धा घेतल्या जात आहे आणि लवकरात लवकर तिथं औपचारिक उद्घाटन झाल्यानंतर सर्व सोयीयुक्त असं 100 बेडेड हॉस्पिटल लोकांच्या सेवेसाठी येणार आहे. आणि आपण पाहत असेल की पश्चिम नागपुरामध्ये आपण मागच्या 6-7 वर्षापासून या जिल्हा रुग्णालयाचं काम लवकर व्हावं यासाठी पाठपुरावा करत होतो आणि शेवटी जनतेच्या सोयी व्हाव्या यासाठीच हे होतं. आणि मला वाटते की जनतेने याचा फायदा घ्यावा. आजच्या काळात आपण पाहिलं की सामान्य गरीब कुटुंबातील लोकांना जिथे पैसे नसतात अशा ठिकाणी उपचार घेत नाही, ते अंगावर आपला आजार काढतात आणि अशा परिस्थितीत हे हॉस्पिटल मानकापूर भागात झाल्यामुळे या भागातील नागरिकांना त्याचा लाभ होणार आहे. माझी नागरिकांना विनंती आहे की या दवाखान्याचा लाभ आपण घ्यावा.
2012मध्ये रुग्णालयाचे प्रस्ताव मांडण्यात आला होता. 2019मध्ये विकासभाऊ ठाकरे पश्चिम नागपूरचे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर यांना पाठपुरावठा केला आणि केल्यानंतर यांनी अधिकाऱ्यांसंग बैठका घेऊन विधानसभेत प्रश्न उपस्थित केले. केल्यानंतर जनतेच्या सेवेसाठी हा रुग्णालय सुरू करण्यात आला आहे.
हमारे पास में सब कुछ है, हम लोग पैदल भी आ सकते हैं.
मेडिकल जाने से अच्छा ये नज़दीक हो गया. यहाँ पेशेंट वहाँ जाने से अच्छा यहीं के पास में हम ला सकते हैं और इमरजेंसी भी रहा तो भी यही एडमिट कर सकते हैं.
बहुत अच्छा है, प्राइवेट के समान है, बहुत अच्छा ट्रीटमेंट होता है. यहाँ तो सभी फैसिलिटी, हर चीज़ मिल जाती है, कुछ देखना नहीं पड़ता, सारे ट्रीटमेंट हो जाते हैं और औषध भी मिल जाती है, किसी प्रकार की कोई दिक्कत नहीं है.